नमस्कार, मी sachin shinde, Maharashtra live तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. गेल्या दोन दिवसापासून मावळ तालुक्यामध्ये राजकीय घडामोडींना काहीसा वेग घेतलेला आपल्याला पाहायला भेटला. आज राष्ट्रवादी काँग्रेसमधील काही पदाधिकाऱ्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. जे पदाधिकारी विधानसभेच्या निवडणुकीला राष्ट्रवादी काँग्रेसपासून दुरावले गेले होते त्या पदाधिकाऱ्यांनी आज भाजपमध्ये प्रवेश केला. त्यासोबतच मावळ तालुक्यातील इतर पक्षातील म्हणजे काँग्रेस असेल किंवा इतर छोट्या मोठ्या पक्षातील असेल त्या देखील काही पदाधिकाऱ्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. परंतु राष्ट्रवादी काँग्रेससोबत जरी गेल्या अनेक दिवसापासून, अनेक वर्षापासून किंवा ह्या विधानसभेच्या नंतर किंवा आधीच्या काळापासून राष्ट्रवादी काँग्रेससोबत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मोठ्या प्रमाणात सक्रिय नसलेले आणि ते देखील भाजपमध्ये प्रवेश करतात की काय अशी चर्चा मावळ तालुक्यात असलेली, परंतु ज्यांनी संपूर्ण आयुष्य राष्ट्रवादी काँग्रेससोबत घालवलं, फुले शाहू आंबेडकरांच्या विचारासोबत घालवले, ते मात्र भाजपमध्ये गेले नाहीत, असे राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी तालुकाध्यक्ष बबनराव भेगडे आपल्यासोबत आहेत. साहेब, स्वागत आहे खरं तर तुमचं महाराष्ट्र लाईव्हमध्ये. गेले अनेक दिवस तुम्ही राजकारणापासून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सक्रिय दिसले नाही. निवडणुकीत देखील तुम्ही सुनील शेळके यांच्या सोबत नव्हतात. असं वाटत होतं तालुक्याला की बबनराव भेगडे देखील पक्षप्रवेश करतील, पण तसं झालं नाही.
मी गेल्या चाळीस वर्ष या ठिकाणी मावळ तालुक्याच्या राजकारणात, समाजकारणात, शालेय शालेय जीवनापासून, महाविद्यालयीन जीवनापासून कार्य करीत आहे. पूर्वी या तालुक्याचे ज्येष्ठ नेते स्वर्गीय कृष्णावजी भेगडे साहेब, त्यानंतर मदनजी बाफना साहेब, अनेक तालुक्यातील जे काँग्रेस विचाराचे नेते होते त्यांच्याबरोबर मी काम केलं. आदरणीय शरदरावजी पवार साहेब त्यावेळेला नेते होते. एक्क्याण्णव पासून अजितदादा, माननीय अजितदादा हे राजकारणात सक्रिय झाले तेव्हापासून आम्ही त्यांच्याबरोबर काम करीत आलेलो आहोत. आणि म्हणून ते सांगतील तो शब्द प्रमाण मानून नेहमी काम करत आलेलो आहोत. आणि राज आपण सांगितल्याप्रमाणे फुले शाहू आंबेडकरांच्या विचारसरणीवर माझा कायम विश्वास आहे. वरिष्ठ नेत्यांपासून आम्हाला ते संस्कार मिळाले आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस, अगोदर मी यस काँग्रेसमध्ये होतो, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना आल्यापासून राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर मावळ तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस स्थापन करण्यासाठी त्यावेळेला मी, माऊली दाभाडे आम्हीच पुढाकार घेतला आणि तेव्हापासून पक्षाचं काम निष्ठेने करीत आलेलो आहे. अजितदादांच्या बरोबर काम करत असताना अजितदादा जिल्हा बँकेचे शहाण्णव सत्त्याण्णवला अध्यक्ष होते, त्यावेळेला मी उपाध्यक्ष होतो. पुढे अजितदादांनी मला आणि पवारसाहेबांनी अध्यक्ष बँक अध्यक्षपदाची जबाबदारी दिली. दोन हजार नव्हते, पंचायत समिती राष्ट्रवादीच्या ताब्यात नव्हती, तरी आम्ही पक्षाचं काम पदरमोड करून आमच्या सर्वच कार्यकर्त्यांनी, मी एकटाच नाही, तालुक्यातील त्या त्यावेळच्या सर्व नेते कार्यकर्त्यांनी पवारसाहेबांचा अजितदादांच्या विचारानेच पक्ष टिकून ठेवला आहे मावळ तालुक्यामध्ये. पुढे सुनील अण्णा शेळके यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. आम्ही त्यांचं स्वागतच केलं. त्यावेळेला मी तालुका अध्यक्ष होतो.
बरोबर.
आम्ही कुठलीही तक्रार न करता स्वागत केलं. ते विधानसभेला निवडून आले मोठ्या मताधिक्याने. पुढे पाच वर्ष अजितदादा या राज्याचे उपमुख्यमंत्री अनेकदा झाले. बरेच वर्ष त्यांच्याकडे या राज्याचं अर्थमंत्रीपद आहे. आणि म्हणून त्यांनी वेळोवेळी दादा नेहमी सांगत असतात की मावळ तालुक्याचा बॅकलॉग मला भरून काढायचा आहे. आणि म्हणून मग सुनील अण्णा शेळकेंच्या माध्यमातून मावळ तालुक्याला मोठ्या प्रमाणात विकास निधी दिला. तालुक्यातील विकासाची कामं, रस्ते असतील, हॉस्पिटल असेल, तळेगाव लोणावळा नगर नगर परिषदांच्या मोठ्या इमारती असतील, अनेक साखव पूल असतील, तहसील कार्यालय आहे, पोलीस स्टेशन आहे वडगाव मावळचं, सर्वांसाठी निधी दिलेला आहे.
तहसील कार्यालय,
वेळोवेळी अजितदादांचं मावळ तालुक्यावर कायम लक्ष राहिलेलं आहे. आणि म्हणून अशा परिस्थितीत ज्या वेळेला दोन हजार चारची विधानसभेची निवडणूक आली तर या निवडणुकीमध्ये बापूसाहेब भेगडे यांनी उमेदवारी करण्यासाठी आग्रह धरला, परंतु पक्ष नेतृत्वाने पहिलीच टर्म असल्याने सुनील अण्णाची त्यांना दुसऱ्या टर्मला सुद्धा उमेदवारी दिली आणि त्यावेळेला बापूसाहेबांनी अपक्ष उमेदवारी जाहीर केली. त्यामध्ये भारतीय जनता पक्षाने त्यांना पाठिंबा व्यक्त केला, शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसने पाठिंबा व्यक्त केला आणि सर्व पक्षीय पक्ष उमेदवार म्हणून त्यांनी उमेदवारी लढवली. त्यामध्ये सुनील अण्णा शेळके एक लाखाच्या अधिक मताधिक्याने निवडून आले. आता त्या निवडणुकीमध्ये काही परिस्थिती अशी निर्माण झाली की तालुक्यातील अनेक कार्यकर्त्यांना कार्यकर्त्यांनी बापूसाहेब भेगडे यांच्याशी असलेला संपर्क, त्यांच्याविषयी असलेला स्नेह, संबंध यामुळे बापूसाहेब भेगडेंचं काम केलं, ते अपक्ष उमेदवाराचं काम केलं. आणि म्हणून यामध्ये काही कार्यकर्त्यांवरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं कार्यवाही झाली, त्यांच्या पक्षातून निलंबन झालं.
ही गोष्ट माझ्यासारख्या कार्यकर्त्याला नेहमी खटकत होती, कारण की अनेक गेल्या तीस चाळीस वर्षात मी पाहिलं की अनेक कार्यकर्त्यांनी पक्षविरोधी वेळोवेळी काम केलं. कोणी बंडखोरी झाली, पंचायत समितीला विरोधात बंडखोरी झाली संजय, तरी त्या सर्व कार्यकर्त्यांना पुन्हा बरोबर घेऊन पक्षात सामावून घेऊन त्यांच्या माध्यमातून पक्ष संघटना चालवण्याचा प्रयत्न मी कायम केलेला आहे. निगेटिव्ह राजकारण नाही तर पॉझिटिव्ह राजकारणावर सकारात्मक दृष्टीने काम करण्यावर माझा नेहमी विश्वास राहिलेला आहे. तेव्हा या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार पवारां दादांनी मा या विधानसभेनंतर वेळोवेळी माझ्याशी संपर्क झाला त्यांचा, आणि दादांनी सांगितलं जे काही चुकलं असेल ती चूक आपण दुरुस्त करू. मी अखिल भारतीय अध्यक्ष म्हणून ही झालेली कारवाई जी आहे ज्या काही कार्यकर्त्यांवरती मागे घेतो. आणि तसं परवा त्यांनी पुण्याला म्हणून त्यांनी सर्व कार्यकर्त्यांना घेऊन भेटायला मला बोलवलं. तर परवा त्यांनी पुण्यातली वेळ दिली होती राष्ट्रवादी कार्यालयामध्ये शिवाजीनगरच्या. आम्ही दोन अडीचशे कार्यकर्ते सगळे गेलो होतो त्या ठिकाणी. त्यांनी त्या ठिकाणी सगळ्यांना मार्गदर्शन केलं की आपल्याला विकास करायचा आहे, मावळ तालुक्याच्या विकासासाठी मी काय काय करणार आहे भविष्यात हे सुद्धा सांगितलं. चाळीस मिनिटं त्यांनी भाषण केलं आणि मग त्यांनी सांगितलं की मी अखिल भारतीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष या नात्याने तुम्हाला आवाहन करतो, तुमची कारवाई मागे घेतो आणि तुम्ही तालुक्यामध्ये सुनील अण्णा शेळके यांच्याबरोबरीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात काम करा. तुमच्या अडीअडचणीला मी आहे, कोणत्या अडचणी येऊ देणार नाही. सर्व विकासाच्या कामासाठी तुमच्या कार्यकर्त्यांच्या अडीअडचणीसाठी माझ्याकडे येत जा, मी तुम्हाला त्यामध्ये प्राधान्य देईन. सुनील अण्णा देतील. सुनील अण्णाही या निवडणुकीनंतर तीन चार वेळा माझ्याशी बोलले, माऊली दाभाडे बोलले आणि त्यातून मग सुनील अण्णांनी सांगितलं की आपण झालं गेलं विसरून सगळे एकत्र काम करूया. त्याप्रमाणे मग तालुक्यातील आम्ही सर्वांनी निर्णय केला की आपण या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर राहायचं असं मी सगळ्या कार्यकर्त्यांना आग्रह धरला. त्यापैकी आता काही कार्यकर्ते जे आहेत की त्यांना ह्या येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये काही इतर स्व सहकाराच्या निवडणुकीमध्ये की आपल्याला संधी भारतीय जनता पक्षाकडनं मिळेल, भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाने तसं त्यांना संपर्क केला वेळोवेळी आणि त्यांनी त्यामध्ये त्यांना पुढे संधी देण्याची, उमेदवारीची संधी देण्याची त्या ठिकाणी शब्द दिल्यामुळे त्या कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केलेला आहे. परंतु तालुक्यातील गाव पातळीवरचा कार्यकर्ता असेल राहिलं पाहिजे अशी मानसिकता आहे. वेळोवेळी अनेकांनी माझ्याकडे बोलून दाखवली आणि म्हणून मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात काम करायचं आणि माझ्या सर्व बऱ्याचशा सहकार्यांनी करायचा निर्णय केला. अजितदादांचा आदेश मानून आम्ही काम काम करत राहू, काम करू. जे जे कार्यकर्ते विधानसभेला दूर गेले असेल त्यांना तुम्ही बोलवा, चर्चा करा, त्यांच्याशी आपण बैठक करू, त्यांना योग्य तिथं संधी दिली जाईल. अजितदादांनी सांगितलं योग्य तिथं संधी देऊ. आणि त्याप्रमाणे आता आम्ही परवा नेलेच होते बरेच कार्यकर्ते, आता पुन्हा कार्यकर्त्यांचे फोन येत आहेत, भेटतायत. त्या कार्यकर्त्यांशी मी सगळ्या बोलतो. जे दोन तीन दिवसामध्ये त्या कार्यकर्त्यांची आम्ही एकत्रित बैठक घेऊन आमदार साहेबांची चर्चा करून सर्वांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सामावून घ्यायचा माझा प्रयत्न आहे.
तुम्ही म्हणताय की आत्ता जे राष्ट्रवादी काँग्रेसमधले भाजपमध्ये गेलेत त्यांना आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी काही शब्द दिला असेल किंवा दिलाय म्हणून ते सगळे गेलेत. तुम्हाला देखील राष्ट्रवादी काँग्रेसकडून तुम्हाला असेल, तुमच्या परिवाराला असेल, तुमच्या सोबत आलेले जे कार्यकर्ते आहेत, बबनराव भेगडे म्हणला मानणारा वर्ग जो आता भाजपमध्ये जाण्यापासून थांबलाय, त्यांना काही शब्द दिलाय?
नाही, शब्द असा नाही. आता कसं आहे की तालुक्यामध्ये कोर कमिटी केली आमदार साहेबांनी, मग कोर कमिटी आत्ता जे काही इतर पदाधिकारी त्यांना काही न सामावून घेऊन या ठिकाणी सामुदायिक निर्णय होईल. जिल्हा परिषद पंच आपले पाच गट आहेत, दहा गण आहेत, त्या सर्वे केला जाईल. त्या उमेदवारांची शैक्षणिक पात्रता, त्यांची जनमानसात असलेली इमेज, त्याची निवडून यायची क्षमता, या विचार याचा सर्व विचार करून त्याप्रमाणे आमदार सुनील अण्णा असतील, अजितदादा असतील, ते म्हटले आपण विचार करून त्याप्रमाणे निर्णय घेऊ.
तुम्ही ज्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होतात म्हणजे आहेत आत्ता, पण सुनील शेळके राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येण्याचे पूर्वीची राष्ट्रवादी काँग्रेस आणि आत्ताची राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे सहा वर्षापूर्वीची आत्ताची राष्ट्रवादी काँग्रेस यात आता प्रचंड फरक झालाय, प्रचंड तफावत आहे. याकडे कसं बघताय तुम्ही? जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होता तेव्हा कधीही सत्तेत नव्हता, मावळातही नव्हता किंवा राज्यात जरी सत्ता असली तरी त्याचा फारसा परिणाम मावळावरती होत नव्हता, विकास कामं असतील किंवा इतर गोष्टींवरती. तेव्हा तेव्हाची राष्ट्रवादी आणि आत्ताची राष्ट्रवादी प्रचंड बदलली आहे. या सगळ्याकडे कसं बघताय?
नाही, आता गेल्या पाच वर्षामध्ये तर आम्ही सुनील अण्णा आम्ही सगळे बरोबरच होतो. त्यामुळे विकास कामं त्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं तुम्ही संघटनेत काम बघा, मी विकास कामाचा पाठपुरावा करतो. त्याप्रमाणे काम झालं. या विधानसभा निवडणुकीत मी सांगितलं ना की बापूसाहेबांच्या असलेल्या स्नेहसंबंध संपर्कामुळे काही कार्यकर्त्यांनी त्यांच्याबरोबर काम केलं प्रचाराचं, परंतु त्यानंतर त्या कार्यकर्त्यांची मानसिकता झाली की आपण मूळ पक्षातच राहिलं पाहिजे, कारण प्रत्येकाचा गाव पातळीवरती भारतीय जनता पक्ष या तालुक्यामध्ये तरी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असे असा हे राहिलेलाच आहे संघर्ष. त्यामुळं बरेचसे कार्यकर्ते जे आहेत त्यांचा आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आणि सुनील अण्णा आणि सर्व पक्षाचे गणेश खांडगे असतील या सर्वांशी चर्चा करून आपण भविष्यकाळात मार्गक्रमणा करू अशा प्रकारची बऱ्याच कार्यकर्त्यांची धारणा आहे. आणि त्यात
ही जी निवडणूक झाली विधानसभेची आत्ता, त्याच्यामध्ये आपण टोकाचे आरोप होताना बघितलं, पण एक माणूस असा होता, बबनराव भेगडे नावाचा एक माणूस असा होता जो संपूर्ण निवडणुकीमध्ये कधी कोणावर आरोप करत नव्हता, कधीही कोणावरती टीका करत नव्हते, समांतर चाललेले होते ते. ना राष्ट्रवादीचे आमदार सुनील शेळकेंच्या विरोधात कुठल्या भाषणात बोलले, ना सभेत बोलले, ना कुठल्या बैठकीमध्ये असं कुठं बाहेर आलं. डोक्यात होतं पहिल्यापासून पक्षाच काही झालं आता ह्या निवडणुकीत काही होऊ द्या तरी मी पक्षासोबतच राहील, असं काही डोक्यातच होतं पहिल्यापासून.
हो, माझा मुळात स्वभावच असा राहिलेला आहे. मी सांगितलं ना, भेगडे साहेब आपणासाहेब यांच्या सांग तर त्यामध्ये सकारात्मक दृष्टीने पाहायचं. आणि मी नेहमी कार्यकर्त्यांना सांगत आलेलो आहे की आप आमच्या पक्षाची मिटिंग भरायची अनेकदा काही कार्यकर्ते अगदी तावा तावात बोलणार, विरोधी पक्षाने असं केलं, विरोधी पक्षाच्या आमदारांनी तसं. मी नाही तर त्यांच्या बोलून चर्चा करण्यापेक्षा आपण आपलं काम नेटाने करा आणि आपलं काम वाढवा, आपली शक्ती वाढवा, म्हणजे आपण विजय मिळवू. मग दुसऱ्यावर टीका करून आपण मोठे होत नाही. आपल्याला जर पुढे जायचं असेल तर आपण कष्ट घेतले पाहिजेत, काम केलं पाहिजे, सर्वांना बरोबर घेतलं पाहिजे, तरच आपण पुढे जाऊ. म्हणून मी या निवडणुकीतच नाही तर गेल्या माझ्या राजकीय जीवनामध्ये कधीच आरोप प्रत्यारोप केलेला नाही कोणावरती, आवाजावी तर मुळीच नाही. जे असेल त्याचे मी मी स्वतःच सांगतो, माझ्यात काही गुणदोष असतील त्याच्यासह तुम्ही मला स्वीकारा, मी सगळ्यांना स्वीकारेन. कोणीही माणूस शंभर टक्के देव देव माणूस असेल असं नाहीये, माझ्यात सुद्धा त्रुटी असतील तरी पण तुम्ही स्वीकारा. मी त्या दुरुस्त मला सांगा, त्या दुरुस्त करू, पण जाहीर वाच्यता करून त्याचा कटुता वाढवण्या वाढवू नये कुणाशी, असा माझा नेहमी स्वभाव राहिलेला.
अगदी शेवटचा प्रश्न, जितके लोक तुम्ही भाजपचे ओळखता चांगलं तितकीच लोक तुम्ही राष्ट्रवादीची चांगली ओळखता. सुनील शेळके राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आलेत भाजपमधून, त्यामुळे ते देखील राष्ट्रवादी काँग्रेसच्या आणि भाजपच्या लोकांना चांगलं ओळखतात. मावळाची राजकीय समीकरणं तुम्हालाही माहिती आहेत चांगली. आत्ताची परिस्थिती बघून आमदार सुनील शेळके असं म्हणतात की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जेमतेम सगळ्याच नगरपालिका असतील, नगर परिषद असेल, जिल्हा परिषद, पंचायत समितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला बहुमत मिळेल. काय वाटतंय तुम्हाला? आता तुम्ही येण्याने अजून ताकद वाढणार आहे.
बरोबर. हा, मी काय म्हणतो, सगळेच कार्यकर्ते आहेत ना, सगळ्यांमुळे तर माझ्या एकट्यामुळं नाहीच आहे. आणि का तुमचा गाव पातळीवरचा छोटा ग्रामपंचायत सदस्य असेल, युवक काँग्रेसचा पदाधिकारी असेल, महिला पदाधिकारी असेल आणि फ्रंटल ऑर्गनायझेशन आहेत, असे छोटे छोटे कार्यकर्त्यांनी मिळून पक्ष बनलेला आहे. त्या सगळ्यांनी मिळून सुनील नानांना निवडून दिलेले आहे. आणि यामध्ये त्यामुळं ह्या सर्व घेऊन आपण जर काम केलं तर निश्चितपणे आणि मावळ तालुक्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला यश मिळेल असा मला विश्वास आहे.
अगदी शेवटी बापूसाहेब भेगडेंना अगदी जवळून ओळखताय. आज प्रवेश होणार होता अशा चर्चा होत्या, प्रवेश झाला नाही. तुमच्या इतकंच राष्ट्रवादी काँग्रेस वाढवण्यासाठी मावळ तालुक्यामध्ये बापूसाहेब भेगडेंचं देखील योगदान आहे. बापूसाहेब भेगडेंचं योगदान राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये कोणी विसरू शकत नाही. जेव्हा पक्षाला तालुक्यामध्ये काही नव्हतं तेव्हा चौथा प्लेअर म्हणजे जो काय राष्ट्रवादी काँग्रेस उभं करण्यामध्ये त्या माणसाचं योगदान आहे, तो माणूस भाजपला जाण्याच्या उंबरठ्यावरती आहेत. आज त्यांचा प्रवेश झाला नाही. मनाला वाटतंय त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये थांबावं अजूनही, किंवा तुम्ही त्यांना विनंती करताय की त्यांची मानसिकता झालेली आहे तिकडे जाण्याची?
बापूसाहेबांनी तळेगाव नगरपालिकेमध्ये चार वेळा नगरसेवक म्हणून काम केलं. साखर कारखाने होते त्यांना पक्षाने अजितदादांनी संधी दिली, दो दहा वर्षासाठी संधी मिळाली, उप उपाध्यक्ष झाले नाना नवलेंबरोबर. आणि म्हणून सहकार क्षेत्रात असेल, तळेगाव नगरपालिकेच्या राजकारणात असेल, त्यांचा सहभाग राहिला. तालुक्यात चांगला संपर्क राहिला की युवा नेते म्हणून तरुणांना त्यांचं कायम आकर्षण राहिलं. आणि म्हणून बापूसाहेबांनी पण आपल्याबरोबर राहावं असा अजितदादांचाही निरोप आहे, अजितदादांचाही निरोप आहे, मी त्यांना तो सांगितलेला आहे. आणि त्याप्रमाणे बापूसाहेबांचं मत आहे की बाबा काही लोकांना संधी पाहिजे, आता त्यांना त्या पद्धतीने जे निर्णय घेत आहेत तर त्यांना निर्णय घेऊ द्या. आणि मी तर आता निवडणुकीचं राजकारण भविष्यात करणार नाही, त्यामुळे माझा निर्णय मी घेईल, अशा प्रकारे त्यांचं मनोगत आहे.
म्हणजे ते थांबू शकतात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये?
हे थांबू शकतात ना ते. त्यांचं अजितदादांच्या नेतृत्वावरती, पवारसाहेब नेतृत्वावरती त्यांचं श्रद्धा आहे. आता भेगडे साहेब, बापना साहेब होते, भेगडे साहेब दुर्दैवाने आपल्यात नाही आहेत. बापना साहेबही या ठिकाणी आदनमधनं येत असतात, सांगत असतात, चर्चा करतात. त्यांची तर पंच्याऐंशी वय झालेलं आहे आणि म्हणून बापूसाहेबही त्यामध्ये राजक राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांच्या संपर्कात असतातच.
म्हणजे आज जर त्यांनी प्रवेश केलेला नाहीये, त्यांचा प्रवेश पुढे होऊ शकत नाही असं असं एकंदरीत वाटतंय तुम्हाला? ते थांबतील?
आज आज मी त्याला तरी ते राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर थांबतील असं मला वाटतंय.
आज झाला नाही प्रवेश. हे बबनराव भेगडे होते. अत्यंत मोठी घडामोड म्हणता येईल. त्यांनी आता सांगितले की बापूसाहेब भेगडे ज्यांचा आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश झालेला नाहीये त्यांना राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी निरोप दिलेला आहे. ते देखील अजित पवारांसोबत थांबण्यासाठी इच्छुक आहे असं देखील बबनराव भेगडे यांच्याकडून सांगण्यात येत आहे. त्यामुळे बापूसाहेब भेगडे यांचा आज रखडलेला प्रवेश हा संपूर्ण रखडू शकतो, ते राष्ट्रवादी काँग्रेससोबत थांबू शकतात असा त्यांना अजित पवारांचा निरोप असल्याचं देखील बबनराव भेगडे यांच्याकडून बोलण्यात आलेलं आहे. तर आगामी राजकारणामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक असेल किंवा पक्षवाढीसाठी बबनराव भेगडे यांचं योगदान मावळ तालुक्यासाठी महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन अंकुश मी sachin shinde, Maval.
बंद करत.